नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मालाबार सराव 2025 कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोवा. मालाबार नौदल सराव 2025. तर हा सराव गोवा म्हणजेच उत्तर प्रशांत महासागर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. कालावधी आहे 10 ते 18 नोव्हेंबर 2025 दरम्यान. या सरावामध्ये भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या 4 क्वाड देशांचा सहभाग आहे. भारताच्या वतीने यामध्ये INS Sahyadri सहभागी झालेले आहे. हा सराव क्वाड देशांमधील समुद्री सुरक्षेचे सहकार्य मजबूत करण्यासाठी आयोजित केला जातो. क्वाड या देशांमध्ये हा सराव आयोजित केला जातो. सरावाचे नाव आहे मालाबार नौदल सराव. क्वाड देशांमध्ये कोणत्या 4 देशांचा समावेश होतो? तर भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया. आणि 2025 मध्ये हा सराव गुआम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सरावात 2 मुख्य टप्पे असतात. पहिला आहे हार्बर फेज. यामध्ये ऑपरेशनल चर्चा, नियोजन सत्रे आणि संवाद प्रोटोकॉलचे समन्वय समाविष्ट असते. तसेच सहभागी नौदल कर्मचाऱ्यांमध्ये सौहार्द आणि करण्यासाठी सामाजिक आणि क्रीडा कार्यक्रम आयोजित केले जातात. दुसरा टप्पा असतो सी फेज. यामध्ये संयुक्त ताफ्याची हालचाली, पाणबुडी विरुद्ध युद्ध, विमान विरोधी युद्ध आणि गोळीबार सराव यासारख्या जटिल नौदल कार्यांवर लक्ष केंद्रित केले जाते. तर अशा प्रकारे 2 टप्प्यामध्ये हा सराव करण्यात येतो. मलाबार नौदल सराव याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे बघा. तर हा जो सराव आहे हा 1992 मध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय सराव म्हणून सुरू झाला होता. म्हणजे सुरुवातीला फक्त 2 देशांमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. 2015मध्ये जपान स्थायी सदस्य म्हणून सामील झाले आणि 2020मध्ये ऑस्ट्रेलियाच्या पूर्ण सहभागाने हा सराव क्वाड देशांचा बहुपक्षीय सराव बनलेला आहे. 2024चा सराव भारताने विशाखापट्टणम येथे आयोजित केलेला होता. नेक्स्ट आहे, शेखा नासिर अल नव्वेस यांची कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, UN tourism. नोव्हेंबर 2025मध्ये शेखा नासिर अल नोवेस या संयुक्त राष्ट्र पर्यटन संस्थेच्या पहिल्या महिला सरचिटणीस बनलेल्या आहेत. त्यांची निवड स्पेनच्या सेगोविया या शहरात झालेल्या 130व्या कार्यकारी स्पर्धेत झालेली आहे. म्हणजे बघा, नोव्हेंबर 2025मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांना 160 सदस्य देशांनी एकमताने निवडलेले आहे. त्यांचा कार्यकाळ हा 4 वर्षांसाठी असणार आहे, जानेवारी 2026 पासून पुढे. ते युनायटेड अरब एमिरेट्स म्हणजेच UAE येथील प्रसिद्ध पर्यटन नेते आहेत. त्यांच्या मागील भूमिका बघा, तर रोटाना हॉटेल्समध्ये कॉर्पोरेट उपाध्यक्ष, अबुधाबी चेंबरच्या पर्यटन कार्यगटाच्या अध्यक्ष होत्या, तसेच अबुधाबी बिझनेस वुमेन्स कौन्सिलच्या सदस्यही आहेत.
UN टुरिझमची स्थापना 1 नोव्हेंबर 1975 रोजी झालेली आहे. मुख्यालय आहे स्पेनमधील माद्रिद या ठिकाणी. संस्थेचे उद्दिष्ट आहे पर्यटनाद्वारे आर्थिक, समावेशक आणि पर्यावरणीय शाश्वत विकास घडवणे. तर UN टुरिझमच्या पहिल्या महिला सरचिटणीस बनलेल्या आहेत शेखा नासिर अल नोवेस. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्वीडन. स्वीडन हा जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे. येथे 2012मध्ये सुरू झालेले स्विश या मोबाईल ॲपमुळे डिजिटल पेमेंट सहज झाले. दुकाने, कॅफे, संग्रहालय आणि अगदी चर्चमध्येही मोबाईल किंवा कार्डद्वारे पैसे दिले जातात. या वेगवान बदलामुळे स्वीडन पूर्णपणे डिजिटल आणि रोखरहित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक 2025 मंजूर केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आसाम. 9 नोव्हेंबर 2025 रोजी आसाम मंत्रिमंडळाने आसाम बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक 2025 मंजूर केलेले आहे. कोणत्या राज्याने केलेले आहे? तर आसाम राज्याने केलेले आहे. 2023 मध्ये आसाम सरकारने बहुपत्नीत्व विरोधी कायदा आणण्याची एक योजना जाहीर केलेली होती. यासाठी बहुपत्नीत्व संपवण्यासाठी कायदा करण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या कायदेशीर क्षमतेची तपासणी करण्यासाठी गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश रुमी फुकन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली होती. आता हे विधेयक मंजूर केलेले आहे आसाम मंत्रिमंडळाने. तर विधेयकाचे उद्दिष्ट काय आहे? तर आसाम राज्यात बहुपत्नीत्वाची प्रथा पूर्णपणे थांबवणे आणि निष्पक्ष व कायदेशीर वैवाहिक संबंधांना प्रोत्साहन देणे हे या विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा की हे पती आणि पत्नी दोन्हीसाठी लागू आहे. म्हणजे एक पत्नी असताना दुसरी पत्नी करू शकत नाहीत किंवा एक पती असताना दुसरा पती करू शकत नाहीत. या दोन्हीसाठी हे लागू असणार आहे. या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यास 7 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते, पती असो किंवा पत्नी असो. तर या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यास 7 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. गुन्ह्याचे स्वरूप काय असणार आहे? तर हा गुन्हा दखलपात्र असणार आहे, म्हणजेच पोलिसांना वॉरंटशिवाय आरोपीला अटक करता येईल आणि लगेच जामीन मिळणार नाही. इतर संबंधित गुन्हे बघा. मागील लग्नाची माहिती लपवून दुसरे लग्न केल्यास 10 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. तसेच काजी, पुजारी किंवा लग्नाला मदत करणाऱ्या इतरांना देखील 2 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. पीडित महिलांसाठी तरतूद बघा. बहुपत्नीत्व पीडित महिलांना आर्थिक आणि सामाजिक सहाय्य सुनिश्चित करण्यासाठी एक विशेष नुकसान भरपाई निधी स्थापन केला जाईल. हे विधेयक आसाममधील अनुसूचित जमाती आणि संविधानाच्या 6व्या अनुसूची क्षेत्रांना लागू होणार नाही. त्यांच्या पारंपरिक प्रथा आणि रूढींना सन्मान देण्यासाठी ही सूट देण्यात आलेली आहे. हे विधेयक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू होणाऱ्या राज्य विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मांडले जाणार आहे.
नेक्स्ट आहे 18वे अर्बन मोबिलिटी इंडिया संमेलन 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुरुग्राम. 18वे अर्बन मोबिलिटी इंडिया संमेलन 2025. बघा, अर्बन मोबिलिटी इंडिया संमेलन 2025 आवृत्ती आहे 18वी. स्थळ आहे हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी. कालावधी आहे 7 ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान. थीम आहे urban development and mobility nexus, म्हणजे शहरी विकास आणि गतिशीलता संबंध. आयोजक बघा, केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय, भारत सरकार आणि हरियाणा सरकार यांनी संयुक्तपणे हे संमेलन आयोजित केले होते. भारतातील शहरी गतिशीलता क्षेत्रातील नवीनतम घडामोडी, आव्हाने आणि उपायांवर चर्चा करणे हे या व्यासपीठाचे किंवा संमेलनाचे उद्देश आहे. या संमेलनामध्ये केंद्र आणि राज्य सरकारी अधिकारी, धोरणकर्ते, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ, सहकारी नियोजक, वाहतूक व्यावसायिक, शैक्षणिक आणि उद्योग प्रतिनिधी सहभागी झाले होते. परिषदेमध्ये तांत्रिक सत्रे, कार्यशाळा आणि अर्बन मोबिलिटी इंडिया एक्स्पोचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शहरी वाहतुकीतील नवीन तंत्रज्ञान आणि उपायांचे प्रदर्शन करण्यात आले. या संमेलनामध्ये काही महत्त्वाचे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. ते पुरस्कार कोणते आहेत बघा. सर्वोत्कृष्ट सार्वजनिक वाहतूक चेन्नई शहराला देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अपारंपरिक वाहतूक उदयपूर, सर्वात नाविन्यपूर्ण वित्तपुरवठा पिंपरी चिंचवड, सर्वोत्कृष्ट हरित वाहतूक हैदराबाद, सर्वोत्कृष्ट multimodal integration metro Chennai metro, सर्वोत्कृष्ट प्रवासी सेवा मेट्रो दिल्ली मेट्रो, सर्वोत्कृष्ट प्रकल्प राबवणारे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश म्हणजे फिरती ट्रॉफी कोलकाता आणि म्हैसूर दोन्ही या शहरांना देण्यात आलेले आहे. कार्यक्षम वाहतूक व्यवस्थापन प्रणालीसाठी विशेष पुरस्कार एंजोल या शहराला देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट प्रदर्शक द्वितीय म्हणजे मेट्रो, महाराष्ट्र मेट्रो, महामेट्रो हे सर्वोत्कृष्ट प्रदर्शक ठरलेले आहे. नेक्स्ट आहे संयुक्त राष्ट्रांच्या जल करारात सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बांगलादेश. बांगलादेश हा दक्षिण आशियातील संयुक्त राष्ट्र जल करारात सामील होणारा पहिला देश ठरला आहे. हा करार 1992मध्ये हेलसिंकी येथे स्वीकारला गेला आणि 1996मध्ये लागू करण्यात आला. 2016 नंतर हा सराव UN सदस्य देशांसाठी खुला झालेला आहे. हा करार सीमावर्ती जलस्रोतांचे शाश्वत व्यवस्थापन, शांतता आणि SDGs साध्य करण्यासाठी महत्त्वाचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या सहकार्याने हनीमाडू आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशात बांधले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मालदीव. 9 नोव्हेंबर 2025 रोजी मालदीवने भारताच्या सहकार्याने हनीमाडू आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन केले. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू आणि भारताचे केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांनी या प्रकल्पाचे संयुक्तपणे उद्घाटन केले. उत्तर मालदीवमध्ये पर्यटन, व्यापार आणि प्रादेशिक संपर्क वाढवण्यासाठी समृद्धीचे प्रवेशद्वार म्हणून त्याचे वर्णन केले जात आहे. विमानतळ हे मालदीवच्या उत्तर अटोल बेट समूहात स्थित आहे. हा प्रकल्प भारताच्या एक्झिम बँकेच्या 800 दशलक्ष डॉलर लाईन ऑफ क्रेडिट अंतर्गत उभारण्यात आला आहे.
भारताच्या JMC projects कंपनीने 136.6 दशलक्ष डॉलर्स खर्चून ते बांधले आहे. हा प्रकल्प भारताच्या नेबरहुड फर्स्ट धोरणाचा आणि महासागर दृष्टिकोनाचा एक भाग आहे, जो हिंद महासागर क्षेत्रात सागरी सहकार्य आणि कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करतो. या विमानतळातील काही वैशिष्ट्ये बघा. प्रवाशांची क्षमता, तर नवीन टर्मिनलची वार्षिक क्षमता ही 1.3 दशलक्ष प्रवाशांची आहे. सुधारित धावपट्टी ही बघा, विमानतळावर 2.7 किलोमीटर लांबीची नवीन धावपट्टी बांधण्यात आली आहे, ज्यामुळे येथे एअरबस A320 आणि बोईंग 737 यासारखी मोठी विमाने उतरू शकतील. आधुनिक सुविधा कोणत्या आहेत? तर नवीन टर्मिनल हे 10,380 चौरस मीटर क्षेत्रात पसरलेले आहे. हा प्रकल्प भारत मालदीव पर्यटन आणि व्यापार सहकार्य मजबूत करण्यासाठी बांधण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या दोन आफ्रिकन देशांना अधिकृत भेट दिली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अंगोला आणि बोत्सवाना. 8 ते 13 नोव्हेंबर 2025 दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अंगोला आणि बोत्सवाना या दोन देशांना भेट देणार आहेत. ही या दोन देशांना भारताच्या राष्ट्रपतींची पहिली अधिकृत भेट होती. उद्दिष्ट आहे भारत आफ्रिका संबंध मजबूत करणे आणि ग्लोबल साऊथसह सहकार्य वाढवणे. त्यांनी अंगोला संसदेला संबोधित केले व स्वातंत्र्याच्या 50व्या वर्धापन दिन सोहळ्यात सहभाग घेतला. अंगोला राजधानी लुआंडा, चलन आहे क्वांजा. बोत्सवानाची राजधानी आहे गॅबोरोन आणि चलन आहे पुला. नेक्स्ट आहे, जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इजिप्त. जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय याचे नाव आहे ग्रँड इजिप्शियन संग्रहालय. हे इजिप्त देशातील कैरोजवळ गिझा पिरामिडपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. 1 नोव्हेंबर 2025 रोजी जागतिक नेते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अधिकृत उद्घाटन समारंभ पार पडला आणि 4 नोव्हेंबर 2025 पासून संग्रहालय सर्वसामान्य पर्यटकांसाठी पूर्णपणे खुले करण्यात आलेले आहे. हा दिवस तुतानखामूनच्या थडग्याच्या शोधाचा 103वा वर्धापन दिन होता. उद्देश काय आहे? तर एकाच संस्कृतीला म्हणजेच प्राचीन इजिप्शियन संस्कृतीला समर्पित असलेले जगातील सर्वात मोठे पुरातत्व संग्रहालय आहे. यामध्ये 1 लाखहून अधिक वस्तू प्रदर्शित करण्यात येणार आहेत. त्यामधील 20,000 प्रथमच प्रदर्शित केलेले आहेत. विशेष आकर्षण काय आहे यामध्ये? तर राजा तुतानखामूनच्या थडग्यातील संपूर्ण 5398 वस्तूंचा संग्रह प्रथमच एकत्रितपणे प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ रामसेस दुसरा यांची 11 मीटर उंच आणि 93 टन वजनाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. संग्रहालयाची रचना ही पिरॅमिडच्या त्रिकोणी आकारात प्रेरित आहे आणि त्याच्या आतून गिझा पिरॅमिडचे विहंगम दृश्य दिसते. फुराजाची 4600 वर्षे जुनी आणि 42 मीटर लांबीची लाकडी सौरनौका एका वेगळ्या दालनात प्रदर्शित करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, टाइम आउट सर्वेक्षणानुसार 2025मध्ये आशियातील सर्वात आनंदी शहर कोणते ठरले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मुंबई. टाइम आउट सर्वेक्षण 2025नुसार मुंबई हे आशियातील सर्वात आनंदी शहर ठरले आहे. या सर्वेक्षणात आशियातील 18,000 नागरिकांचा समावेश होता. आशियातील सर्वात आनंदी शहरे पहिल्या क्रमांकावरती आहे भारतातील मुंबई, दुसरे आहे चीनमधील बीजिंग, तिसरे आहे चीनमधील शांघाय, चौथ्या क्रमांकावरती आहे थायलंडमधील चियांग माई आणि पाचव्या क्रमांकावरती आहे व्हिएतनाममधील हनोई. तर हे 5 शहरे आशियातील सर्वात आनंदी शहरे आहेत. तर जगभरातील एकूण क्रमवारीमध्ये मुंबईने पाचवे स्थान पटकावले आहे. सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेल्या 94% मुंबईकर रहिवाशांनी सांगितले की त्यांचे शहर त्यांना आनंद देते. शहरातील संस्कृती, नाईट लाईफ, खाद्यसंस्कृती, विशेषतः जे स्ट्रीट फूड आहे ते आणि येथील लोकांची सकारात्मकता या गोष्टी मुंबईच्या आनंदी शहराच्या यादीत अव्वल स्थानी असण्यामागचे प्रमुख कारण आहेत. तर जगातील 5 सर्वात आनंदी शहरे कोणते आहेत बघा. UAE मधील अबुधाबी पहिल्या क्रमांकावरती आहे, कोलंबियामधील मेडेलिन हे दुसऱ्या क्रमांकावरती आहे, दक्षिण आफ्रिकेतील केपटाऊन तिसऱ्या क्रमांकावरती, मेक्सिकोची मेक्सिकोन सिटी चौथ्या क्रमांकावरती आणि मुंबई भारत हे पाचव्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, मिनिटमन 3 इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेरिका. अमेरिकेने विकसित केलेली मिनिटमन 3 ही इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल आहे. नोव्हेंबर 2025मध्ये अमेरिकन वायुसेनेने या मिसाईलची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. LGM-30G Minuteman 3 ही अमेरिकन बनावटीची सिलो लॉन्च मार्गदर्शित मिसाईल आहे, जी पृष्ठभागावरील हल्ल्यांसाठी तयार करण्यात आलेली आहे. LGM long form काय आहे बघा. L म्हणजे stands for silo launch, G for stands for surface attack म्हणजे पृष्ठभागावर हल्ला, M म्हणजे स्टँड्स फॉर गायडेड मिसाईल्स मार्गदर्शित क्षेपणास्त्र. सध्या अमेरिकेकडे सुमारे 440 मिनिटन 3 मिसाईल्स आहेत. दरवर्षी शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 10 नोव्हेंबर रोजी. शांती आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन दरवर्षी 10 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी विज्ञानाचा समाजातील महत्त्वाचा वाटा अधोरेखित केला जातो आणि नागरिकांना वैज्ञानिक विषयांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. हा दिन 1999मध्ये झालेल्या जागतिक विज्ञान परिषदेतून सुरू झाला आणि 2001मध्ये युनेस्कोने अधिकृतपणे घोषित केला. नेक्स्ट आहे, FATFने भारतातील कोणत्या संस्थेला आदर्श संस्था म्हटले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ED. FATFने नोव्हेंबर 2025मध्ये प्रकाशित केलेल्या मालमत्ता जप्ती मार्गदर्शन आणि सर्वोत्तम पद्धती या अहवालात EDचे कौतुक केलेले आहे. FATF म्हणजेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स यांनी अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ED याला मॉडेल एजन्सी म्हटलेले आहे. गुन्हेगारीशी संबंधित मालमत्ता शोधणे, जप्त करणे आणि परत मिळवणे यात EDची कार्यक्षमता प्रशंसनीय ठरलेली आहे. EDची स्थापना 1956मध्ये झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि संचालक आहेत राहुल नवीन.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी राष्ट्रीय कायदेविषयक सेवा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 नोव्हेंबर. राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिन दरवर्षी 9 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. 1995मध्ये सर्वोच्च न्यायालयाने समाजातील दुर्बल घटकांना मोफत कायदेशीर मदत देण्यासाठी याची सुरुवात केली. या दिवसाचा उद्देश समाजात कायदेशीर जागरूकता निर्माण करणे आणि गरीब आणि दुर्बल घटकांना मोफत कायदेशीर मदत मिळवून देणे हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, INS Savitri कोणत्या देशाच्या पोर्ट लुईस बंदरात पोहोचली? तर INS Savitri हे जहाज कोणत्या देशाच्या पोर्ट लुईस बंदरावरती पोहोचलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मॉरिशस. 1 नोव्हेंबर 2025 रोजी INS Savitri हे भारतीय नौदलाचे जहाज हे मॉरिशस देशाच्या पोर्ट लुईस बंदरात पोहोचलेले आहे. INS Savitri हे भारतीय नौदलाचे एक अपतटीय गस्ती जहाज आहे, जे भारतीय नौदलाच्या पूर्व ताफ्याचा भाग आहे. ही भेट जी आहे ही नैऋत्य हिंदी महासागर क्षेत्रात भारताच्या दीर्घश्रेणी ऑपरेशनल तैनातीचा एक भाग होती. या भेटीदरम्यान INS सावित्रीने मॉरिशस नॅशनल कोस्ट गार्डच्या जहाजे आणि विमानांसह संयुक्त अनन्य आर्थिक क्षेत्र पाळत ठेवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य हाती घेतलेले आहे. INS Savitri ही पूर्व नौदल कमांड विशाखापट्टणम अंतर्गत कार्य करते. नेक्स्ट, तर बघा, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.